विभा हे बायो इन्सेक्टिसाइड जैविक कीटकनाशक असून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून वनस्पतीच्या अर्कापासून तयार केलेले शक्तिशाली उत्पादन आहे. तर बघूया विभाचे कार्य. विभा पिकावरील रस शोषण करणाऱ्या किडीपासून संरक्षण करते, जसे मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी, लाल कोळी. विभा पिकावरील रोग प्रतिकार शक्तीमध्ये वाढ करून पिकांचा सर्वांगीण विकास करते.
<clears throat> काय नाव आपलं?
सिद्धेश्वर रामकिशन दुबाले.
सिद्धेश्वर दुबाले.
दुबाले.
गाव?
सांडरवन.
सांडरवन. तालुका?
तालुका जिल्हा बीड.
तालुका जिल्हा बीड. हे कापूस आहे आपलं, कधीची लागवड ही?
7 जून.
7 जूनची आहे.
हा.
बर बर बर. त्याला एक याच्या अगोदर एक फवारणी झाली.
एक झाली.
आता हे सध्या दुसरी मारायला लागलो आपण.
दुसरी.
का कोणतं औषध मारलं?
विभा.
विभा.
हा.
बर बर. असं केव्हापासून वापरताय आपण हे?
2 वर्ष झाले.
2 वर्ष झाले.
हा.
बर बर. याच्यासोबत दुसरं काही टाकायची गरज?
नाही.
गरज नाही. सिंगल पूर्ण एकदम झाड वगैरे एकदम पूर्ण क्लिअर आहे.
सिंगल क्लिअर.
सध्या मावा नाही, थ्रिप्स नाही, काही नाही, एकदम पूर्णपणे एकदम कवळकी वगैरे बी बेस्ट आहे का?
नाही. हा.
तरीसुद्धा आपण एक किती दिवस झाले याला मारून पहिली फवारणी?
20 एक दिवस झाले.
20 दिवस झाले.
हा.
बर बर बर, चालतंय. बेस्ट रिझल्ट दिसायला लागला. आता ही दुसरी फवारणी आपण काय अटॅक नसून सुद्धा घ्यायला लागलो.
हा.
बर बर. अजून व्हाईट वगैरे माल वगैरे बी आता पात वगैरे लागायला लागलं याला.
पातावा लागायला लागले.
बेस्ट एकदम का?
हा.
आपलं हे विभा पूर्ण तुमचं गावामध्ये आपण सुरुवातीला किती शेतकऱ्याला दिलं?
बरेच होते, 10-12 शेतकरी.
सुरुवातीला एक शेतकऱ्याला दिलं.
हा, सुरुवातीला एक.
एक शेतकऱ्यालाच आपण दिलेलं होतं.
हा हा.
त्याच्यानंतर त्यांचाच अनुभव घेऊन आपण कंटिन्यू वापरायला लागले.
हा.
आता आज आपल्या गावामध्ये भरपूर शेतकरी आहे, आहे का नाही?
भरपूर 10-12 जण झाले तर.
10-12 जण आहे सध्या, आहे का नाही? एकच औषध मारायची गरज आहे, दुसरं काही टाकायची गरज नाही याच्यासोबत.
हा.
विभा हे जर वापरलं आपण तर मावा, थ्रिप्स, पांढरी माशी, लालकोडी, aphids plus plant growth promoter आहे, म्हणजे टॉनिक वगैरे काही टाकायची गरज नाही का? त्याच्यानंतर तुमच्या बाजूलाच आपलं बेडूकवाडी, ताडसुन्ना या ठिकाणी सुद्धा भरपूर शेतकरी आपले वापरणारे का?
बरोबर. हा. आहे.
तुमचाच प्लॉट बघून वापरायला लागले ते आता का?
हा. वापर.
आपली चर्चा झाली का? कशी कवळगी वगैरे एकदम पान वगैरे एकदम बेस्ट आहे.
चांगले.
चालतंय. कंटिन्यू वापरून तुम्हाला असं काय वाटायला लागलं?
कंटिन्यू वापरतो आता, गेल्या वर्षीपासून वापरतो.
गेल्या 2 वर्षापासून वापरतो.
2 वर्ष झालं.
गेल्या वर्षी बी पूर्ण हेच वापरलं होतं.
पूर्ण वापरलं.
पूर्ण वापरलं.
चांगला पूर्ण एकदम कापसाचा बेस्ट एरिया आहे तुमच्या साईडला, आहे का नाही? चालतंय, अजून दाखवू आपण प्लॉट तुमचा. आता चालू करायला लागले फवारणी.
हा.
करा मग आता, कुठून सुरू करायला लागले?
दुसरी फवारणी काय कुठून चालू करायला.
इथून चालू करायला लागले. करा सुरू मग आता, घेऊ आम्ही व्हिडिओ वगैरे.
विभा हे बायो इन्सेक्टिसाइड जैविक कीटकनाशक असून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून वनस्पतीच्या अर्कापासून तयार केलेले शक्तिशाली उत्पादन आहे. तर बघूया विभाचे कार्य. विभा पिकावरील रस शोषण करणाऱ्या किडीपासून संरक्षण करते, जसे मावा, तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी, लाल कोळी. विभा पिकावरील रोग प्रतिकार शक्तीमध्ये वाढ करून पिकांचा सर्वांगीण विकास करते.